नमस्कार, मी अनिल कुमार मिश्रा, अध्यक्ष, Wagholi against corruption organisation, team वाको वाघोली. आज आम्ही आयव्ही इस्टेट रोडवर इक इकडे ना आमरण उपोषण करतोय आणि इकडे इकडची भयानक परिस्थिती झालेली आहे. आयव्ही इस्टेट परिसरात राहणारे जेवढे लोक आहेत, पंचवीस हजारपेक्षा जास्त लोक राहतात इकडे आणि इकडे येताना जाताना लोकांना एवढा त्रास आहे. इकडे जर तुम्ही परिस्थिती बघितलं तर लय भयानक परिस्थिती आहे. ड्रेनेजची काही सोयी सुविधा नाही आहे आणि इकडे रोड कुठे आहे, ड्रेनेज कुठे आहे तुम्ही बघू शकता. लोक येतात जातात पण एवढा त्रास आहे लोकांना. हे बघा तुम्ही, गाडी बंद पडतात, एवढा नुकसान लोकांना आहे. आणि तरी एवढा सगळं दाखवून सुद्धा, एवढा रिक्वेस्ट करून सुद्धा, आमरण उपोषणचं नोटीस देऊन सुद्धा आज सकाळी अ, पुढारी आले होते आणि त्यांच्यासोबत अ, आपले हे आमदार अ, माऊली आबा कटके साहेब सुद्धा आले होते आणि त्यांना आम्ही स्पष्टपणे विचारलं की इकडे तुम्ही तात्पुरतेने नाही तर काही कायमस्वरूपी तोडगा तुम्ही काढून द्या आम्हाला. ते इकडे येऊन सांगितले की डी पी आर अप्रूव्ह झालेला झालेला आहे आणि चार कोटी रुपयांचे तरतूद सुद्धा दिलेली आहे आणि लवकरात लवकर आपण काम संपवू. पण नंतर हे जे पी एम पी एम सीचे लोक आले होते त्यांच्यासोबत सुद्धा माझं बोलणं झालं आणि त्यांच्यासमोर आम्ही विचारलं की साहेब, डी पी आर खरंच डी पी आर अप्रूव्ह झालेलं आहे का? तर चार कोटीच्या बजेट सुद्धा अप्रूव्ह झालेला आहे का? त्यांचं म्हणणं काय होता, डी पी आर सुद्धा आता डी पी आर आता अप्रूव्ह झालेला नाहीये आणि बजेटची सुद्धा तरतूद फायनल नाहीये. म्हणून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की लोकांना दिशाभूल करू नका. कमीत कमी इकडे येऊन एवढी भयानक परिस्थिती आहे तरी सुद्धा जर लोकांना तुम्ही दिशाभूल करता तर तुम्हाला समस्या सोडायचं असेल की फक्त तुम्हाला अ, दाखवायला इकडे फोटो काढायला जर यायचं असेल तर साहेब इकडे येऊ नका. एवढंच रिक्वेस्ट आहे माझे की इकडच्या लोकांना एवढा त्रास आहे आणि आम्ही शेवटी काही पर्याय न असता आम्ही जर आमरण उपोषणासाठी आता बसलोय तर तुम्ही येऊन इकडची परिस्थिती बघा आणि जर कायमस्वरूपी तोडगा नाही तर तात्पुरतेने काहीतरी करून द्या आम्हाला, पण फक्त दाखवायला इकडे फोटो काढायला येऊ नका, एवढंच रिक्वेस्ट मी करतोय. आणि शेवटी एक गोष्ट मी सांगून देतोय की जोपर्यंत आयव्ही इस्टेटचा हा रस्ता आणि ड्रेनेज च्या पूर्णपणे आराखडा तयार होत नाही, तुम्ही आम्हाला डी पी आर दाखवत नाही आणि कायमस्वरूपी तोडगा काय आहे, कधी होणार हे स्पष्टपणे सांगत नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या आमरण उपोषण ठामपणे कंटिन्यू ठेवू.
जय शिवराय. तुम्ही पाहताय आज आम्ही अ, टीम वाकोस नागरिक या वायव्ही इस्टेटवरती अ, उपोषणासाठी बसले आहे. त्याचं कारण असं आहे, तुम्ही पाहताय वाघोलीमध्ये ज्या नागरिक समस्या आहेत त्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत. वाघोलीमध्ये लोकांनाच जगणं असह्य होत आहे. पी एम आर डीने इथे प्रोजेक्टला मंजुरी दिल्या, परंतु ते प्रोजेक्ट मंजूर झाल्यानंतर त्यांना कम्प्लिशन दिलं, परंतु त्याच्या बेसिक सुखसुविधा ज्या आहेत त्या पुरवठा पुर करण्यासाठी पी एम आर डी असफल ठरला आहे. पुण्याचा वाघोलीमध्ये वाघोलीचा पुण्या पुणे महानगरपालिकेत समावेश जवळपास करून साडेतीन वर्ष झाले आहेत, परंतु पुणे महानगरपालिकेने देखील इथल्या समस्याकडे दुर्लक्ष केलं आहे. पीएमआरडी आणि पीएमसी यांच्या दोघांच्या मध्ये वाघोली शहराचा फुटबॉल झालेला आहे. त्याच्यामुळे इथल्या लोकांचे नागरिक समस्या खूप वाढत चालल्या आहेत. इथे तुम्ही कचऱ्याची समस्या जर बघितलं, प्रत्येक रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे मोठे मोठे ढीग पडलेले आहेत. हायवेवरच्या लाईट असतील, उपरस्त्यावरतील स्ट्रीट लाईट असतील, बंद आहेत. लोकांना अंधारात प्रवास करावा लागतो, लोकांचे जीव धोक्यात आले आहेत. त्याचप्रमाणे ड्रेनेज लाईनची सुविधा जी आहे ती अतिशय निष्कृष्ट दर्जाची झाली आहे. सगळ्या रस्त्यावरती बकोरी रोड असेल, केसनंद रोड असेल, लोहगाव रोड असेल किंवा हा आयव्ही स्टेटचा रस्ता असेल, याच्यावर रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे आणि त्यात अनेक असंख्य दुचाकी धारक पडतायत. असंख्य लोकांना लागून लागल्यामुळे काही जखमी झालेले आहेत बरेचसे मोठ्या प्रमाणात लोक. दुर्दैवी आहे की या वाघोलीकरांना अजूनही सुखसुविधा भेटत नाहीत. त्याच्यामुळे वाघोलीतून लोक मोठ्या प्रमाणात वाघोलीतून दुसरीकडे राहायला चाललेले आहेत. ह्या ड्रेनेज लाईन, कचरा, पाणी व्यवस्थापन आणि कुठल्याही प्रकारचं प्रशासनाचं इथं दुर्लक्ष नसल्यामुळं या ठिकाणी नागरिकांचे खूप मोठ्या प्रमाणात हाल हाल होत आहेत. या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीत. गेल्या चार वर्षापासून वाघोलीचा नुसताच समावेश झालाय पुणे महानगरपालिकेत, परंतु सुविधा होत नाहीत. पुणे महानगरपालिकेचे अधिकारी इथं येऊन इथल्या समस्या समजून घ्यायला तयार नाहीत. वाघोलीच्या माध्यमातून, मंजुरीच्या माध्यमातून पीएमआरडीला करोडो रुपयाचा टॅक्स गेला. त्याच्यानंतर लोकांनी स्टॅम्प ड्युटी भरल्या राज्य सरकारला. आता प्रॉपर्टी टॅक्सही भरतायत. प्रॉपर्टी टॅक्सवर महानगरपालिका व्याजही लावते, परंतु प्रत्यक्षात मात्र त्यांना त्यांची बांधिलकी समजत नाहीये. जनतेला कुठल्याही सुखसुविधा देण्यापासून त्यांनी वंचित ठेवलं आहे. त्याच्यामुळे जनता जनता या ठिकाणी मरण यातना भोगत आहे. इतक्या मोठ्या गटरच्या ड्रेनेजच्या पाण्यातून लोकांना गुडघाभर प्रवास करावा लागतो. त्याच्यामुळे शाळेतील विद्यार्थी असतील किंवा महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांची मोठ्या प्रमाणात कुचंबना होत आहे. आता या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे गाड्या गुंततायत, गाड्या पडतायत, आपल्या समोर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशी भयानक परिस्थिती या वाघोलीची झालेली आहे. कचरा आहे, ड्रेनेज लाईन आहे, स्ट्रीट लाईट आहे, त्याच्यानंतर पाण्याचा प्रश्न आहे. पाणी या ठिकाणी तुम्ही पाहताय, पूर आल्यासारखं पाणी रस्त्याने वाहतंय, परंतु आम्ही मात्र टँकरचे करोडो रुपयाचे बिल या ठिकाणी भरतो आहोत. पुणे महानगरपालिकेला आम्ही साधारणतः इथे लाखो करोडो रुपयाचा टॅक्स देतो. त्याचप्रमाणे आम्ही खाजगी टँकरला या ठिकाणी शंभर कोटी रुपये वर्षाला सोसायटी धारक भरतो, परंतु इतकं मोठं पाणी येत असताना आम्हाला पाणी देखील उपलब्ध होत नाही. हेच पाणी विहिरीत जमा होत आहे, विहिरीतून टँकर भरून सोसायट्यांना मिळतोय. त्याच्यामुळे सोसायटीची अतिशय दयनीय अवस्था झाली. तोंड दाबून मुक्यांचा मार रहिवासी सहन करत आहेत, परंतु याला कुठल्याही प्रशासकीय पातळीवरती असेल, सरकारच्या पातळीवरती असतील, मान न्याय मिळत नाहीये. मी आपल्या माध्यमातून विनंती करतो पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम जे नव्याने नियुक्त झाले आहेत त्यांना मी विनंती करतो, साहेब तुम्ही या या वाघोलीच्या समस्या बघा, याकडे लक्ष द्या, त्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करा. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री आणि माननीय श्री अजितदादा पवार यांना देखील मी आपल्या माध्यमातून विनंती करतो, दादा तुम्ही वाघोलीच्या समस्या गंभीर बनत चालल्या आहेत. वाघोलीचं शहरीकरण नागरिकांना मोठ्या झपाट्याने होतोय. वाघोलीच्या ट्रॅफिकमध्ये दोन दोन तास लोकांचा जीव घुटमळतोय, त्याच्यामुळे जगणं असह्य झालंय. तुम्ही या नागरिकांना न्याय द्या, इथे राहणाऱ्या नागरिकांना न्याय द्या. वाघोलीला पिंपरी चिंचवड धर्तीवर, पिंपरी चिंचवड शहराच्या धर्तीवरती व्यवस्थित प्लॅन करून मार्ग काढा, त्यातून रस्ते द्या आम्हाला, चांगले रस्ते, चांगले पाणी, चांगले दर्जेदार सुविधा द्या, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि पुणे महानगरपालिकेचे आयुक्त किंवा संबंधित अधिकारी यांनी येऊन आमच्या उपोषणाच्या आमच्या मागण्या मान ऐकून घ्याव्यात, समजून घ्याव्यात आणि ते करण्याचं आश्वासन द्यावं, एवढी एक माफक अपेक्षा होतो. येणाऱ्या काळात पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका चार महिन्यांनी येत आहेत. जनतेलाही आवाहन करतोय की तुमचे सामाजिक प्रश्न प्रशासन पातळीवरती, महानगरपालिका पातळीवरती मांडा आणि जे लोकप्रतिनिधी तुमच्या प्रश्नाचा पाठपुरावा करताय, तुमच्या सुखदुःखात सहभागी होऊन तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठ करताय, अशाच पद्धतीने निवडून द्या. तुम्ही इथून पुढे येणाऱ्या काळात पैसे फक्त पैशावरती मतदान केलं तर आपल्याला असंच दिवसेंदिवस घाणीवर राहावं लागेल. असं होऊन नका देऊ, एवढंच मी माफक अपेक्षा करतो. पुणे महानगरपालिका आयुक्त यांना एकदा विनंती करतो की कृपया आपण वाघोलीला भेट द्यावी आणि इथल्या समस्या समजून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.